आमच्या भावा बहिणींना. तर भावा बहिणी, आता कसं झालं त्या विषय कारण मला काही माहिती नाही बरं का. पण माझ्या डोक्याला इतका ताप आहे का ना, मोकातच मोकात आहे घालते माझी. पण काय विषय भावा बहीण, आता मी गेलतो काल कामाला, मला काय माहिती पण नाही का झालं ते. माहिती काय तवा कारण आहे भाऊजाईची मला चापरं म्हणायची, चापरा चपर म्हणायची. लोक मोका त्यांना बोलत पण नाही, कुणा काय बोलत नाही. म्हणजे मी काम बरं माझी भलं आहे भावा बहिणींनो. त्यांच्या काय मोकात माझ्यावर जोर जोर आहे का काय यांच्यावर, माझा ह्यांचं माझ्यावर? मोकात कामाला गेलो, माझे मी काम करतोय करतोय. यांना काय नुसतं बसून वगैरे बसून नुसतं यांना भांडणं खेळायला पाहिजे ते या. आता जत्रा आले भावा बहिणींनो गावची आमच्या. आता आईला कुठं काम नाही म्हणून आईला बी तेवढीच याड आहे भांडणं घालायला. मला काय तसलं याड नाही बाबा बहिणींनो. आपलं मी जातो असलं कामाला, जातो कामाला, काम करतो. आता घर भेटावं भागवायचं भागतंय माझ्यावरच. आता आई कामाला नाही म्हणल्या कुठं, तेवढं आणलं येतं जोर भांडणं भांडणं खेळायला. मग काय माहिती पण नव्हतं मला काय भाऊ बहिणींनो. मी काल 5 वाजता घरी आलो कामावरून. बकरू राहायचे चाललेत भांडणं. आता कोणाला बोलता भावा बहिणींनो? बाजूला बोलायला जावं लगेच त्यांना राग येतो या. आयला काय बोललं तर तर लगेच तिला राग येतोय. आणि मोठ्या भावाचा काय विषयच नाही भावा बहिणींनो. पण म्हणतो मग त्यांना का असं म्हणजे ते होतंय भावा बहिणींनो, घरी बसून आहे तर खाऊन ह्यांना ह्यांना मस्ती आली, मस्ती भांडणं करायला आणि करायला समजी मस्तावले ती या खाऊन पिऊन. भावा यांना काम नाही, काय नाही, काय नाही. त्यांना म्हणा इकडे की म्हणा, इकडे नका की थोडं बाहेर कुठं तरी जावा काम करायला, म्हणजे कळतं कसं आहे भावा बहिणींनो काय मी केलेलं. बसताय ते घरी घालते ती या जडवात ते तिकटावर तेच तमाशा करते ती भावा बहिणींनो. आता मी भाऊजापासून दाखवून घेणार आहे मी काय साबरपणा करतोय ती आणि मी काय चॅप्टरपणा करतोय ती, मला बघायचंच. आता मी पहिला घेतलं यांचं खपत भावा बहिणींनो. गप बसतोय, गप बसतोय, जाऊ द्या म्हणतोय. आहे ती मोठी, आता मोठंच मोठंच लगेच लागलं ते कराय. आता जबरदस्त जस्ते लागले करायला बारकं बघून. तर मस्त म्हणता भावा बहिणींनो, जाऊ दे काय टाकतोय, हे मोठे भाऊ आहे असं तसं आहे. पण भाऊ पण मला काय माहिती नाही, तुम्हाला काय माहिती नसतं आमच्या घरचं काय आहे काय नाही ते.
काय नुसतं काम नाही आणला, काय नाही, नुसतं भांडणं, नुसतं भांडणं पाहिजे करायला. आवडा बाबा ह्यांचं. आता भांडणं काय जिंदगीला ह्याच्या जायची काय काय कोणास ठाऊक. भांडणं करून त्यांना काय भेटायचं? आता मोठा प्रॉपर्टी पण नाही बाबा भावा बहिणींनो, ज्याकरता भांडणं चालू आहे ते घरात ती. प्रॉपर्टी असलं तर काय केलं असतं काय माहिती, देवालाच माहिती काय केलं असतं ती. यांचं एक एवढा एवढा अवघड आहे का ना भावा बहिणींनो, आणि ते काय सांगताच होय नाही बाबा आता यांची. लय अवघड आहे, म्हणजे लय अवघड. कुणाला बोलतो पण काय काय करता कोणाला? माझी मी करतोय काम कष्ट, मला काम कष्ट करतोय की का तुमच्याच ना नाद्या लागून तेवढं आम्हाला भांडण खेळत बसायचं दादा. त्याच्या एवढीच येड आहे काय मला? परपंचात ना नाद भावा बहिणींनो, तर मला काय 10 लेकरां चार पाच बायका नाही त्या जगवायला. पण कसं भावा बहिणींनो, मी करतोय ते यांच्यासाठीच करतोय. मला काय माझी मला एक दिवस काम केलं तर मला सरायचं नाही तर पैसं भावा बहिणींनो. असं एक दिवस ना भावा बहिणींची भांडण नाही ती घरात सारखी, नुसतं हे जडवा हे जडवा यांचं चालू आहे बघा, हे जडवात हे जडवात. त्यातलं बी काय नाही नाही ते काम. ते आमचा ते आमदार नेला मोठा आहे वकील आमदार. आता बाबा आता जज राहिला या जज आणाय नाही करायला कोणच नाही. पर भांडणाच्या याला गेल्या ती भांडणं नशिबाला गेल्या ती या जसे बघते ती ही भाऊ कोण असं की एकही दिवस ना बरं काय भांडण नाही ती. सारखं दूर उठलं की कशाला ना कशाला त्यांचे भांडणं चालूच आहे ती. आता दाबता दाबता कुणाला समजा एकाच लेवले समजा भाऊ बहीण घरातली, मग काही मध्ये जावं बोलायला तर आपला आंगलोट्या होतं, हाणामारी आपलं लगेच होती धावपळ. मग भाऊ बनून आम्ही त्यांना सलाम करून त्यांना मी ते त्याला आपलं जमत नाही ना भावा बहिणींना. त्याकडं आपण जख मारा त्याकडं जायचंच नाही ना जख मारायला. मग आपण त्याकडे जख मारायला केलं आपल्या शब्दा बोकाडे बसतं या. असा विषय होते भाऊ बहिणी तो.
भाऊ बहीण, मी बी कसं आहे, मी बेगीन तवर बेगीन तर निघून जाईल ना तिकडं, माघारी येऊ शकत नाही मी. माझे मी कुठे बी जाऊन राहील, कोण एका तायबे बेबे जाऊन राहील मी. मला इतक्यांचा कटाळा आला का ना भाऊ बहिणी तर राहायचा, लय अवघड झालं आता. काय तुम्हाला सांगायचं या. हात जरी कोणी हात शिमटत भरलेलं कसं आहे. आता रानातलं काम कुठं नाही तर भावा बहिणींनो, आता आई येतात काम तसे लागतात करायला काम. आई तर कोण देत नाही जे खाय पी आपल्याला. कमी कष्ट केलं ना भावा बहिणींनो, तेव्हा समजा भेटतं बघा. असं कुठला माणूस आहे भावा बहिणी या घरात भांडण नसतं ते? तर मोठं मोठं का मोठं मोठ्या लोकांच्या घरात भांडणं आहे ती, पण ते जायको म्हणजे घेतात मिटवून. पण आमच्या आमचं असं नाही, आमच्या परंपरा पडलेली आहे भावा बहीण होती, परंपरा परंपरा पडली यांना भांडणे करायची. काय बडा भावा बहिणींनो, काय तुम्हाला सांगायचं, असं वाटायला लागले तर यांच्या पुढं डोकं स्वप्न घ्यावं करून यांच्या पुढं तिकडं तिकडं डोकं आंबलं बघा भावा बहिणी. मग माझं तर मग माझं डोकं लांबतं असले हे जड भांडणे म्हणले की. कोणाला बोलतो, कोणा कसं आता भावा बहिणींनो, आपण गेलो की आपण होतो वादी मध्ये पेटवाय घ्यायचं का सांगायला लागलं की ते म्हणतात असू द्या लय शहाणं तुम्ही बी. बा असू दे बाबा नो, करा भांडणं. बाबाने आणला का सांगा गेला का नाही भावा बहिणीनं, लगेच लगेच येतात दगडे नाही त्या लगेच आणते ती. कोणाला बोलता, कोणाला का सांगता भावा बहिणींनो? आपल्या एका डोक्यात ठेवलंय मी, आपलं काम करायचं, खायचं प्यायचं, निवांत राहायचं. एकामेकाला हाणू मारू द्या, काय तिकडं काय द्यायचं होत्या. शेवट माता मा मा माहिती आहे ना, शेवट वाडाला सामना जायचं एका दिवशी, वाड्यात जायचं त्या कुठल्या समशान घाटमध्ये जायचं, या शमशान घाट मशानभूमीमध्ये तिकडं जायचं आहे बघा भाऊ भाऊ बहिणींनो. एका दिवशी समजायला समजा का जगायला नाही आली, त्याचा त्याचा डोक्यात ते <clears throat> सटविले ते का ना भावा बहिणींनो, सटविली आणि ते लेका लेका असतो <clears throat> आणि नशिबाला चुकत नाही भावा बहिणींनो. एक ना एक दिवस असा उजाडतोच माणूस, संपून जातो.
काय ना भावा बहिणींनो, समजा गोड बोलून राहिलं का ना भावा बहिणींनो, समधी चांगलं बोलते ती, चांगलं वागते ती, आपल्यासोबत ती करते ती, पण अशी भांडणं करत नाही ती. पण यांना की सांगा, लाटल्याचं बघत नाही ते यांना. काय सांगायचं भावा बहिणींनो, पण सांगतो तरी, सांगतो कोणाला पडते बघा. चला भावा पण आता मला पण जायचं कामाला. आता बघायचं काय होतं शेवटची. अजून काही जायचं, यांच्या अजून भांडणं लागली का नाही. <clears throat> मी नुसतं विटांना, नुसतं विटांना घालणार, दगडी आणला घालणार यांच्या डोक्यात. एक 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 डोकं आता फोडतो. माझं सटकलं की माझी.